राम राम विद्यार्थी मित्रांनो, जय हरी. कशा आहात सर्वजण? बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की समासाचा व्हिडिओ बनवा. घ्या आता. तत्पुरुष समासातील एक प्रकार आहे मध्यम पदलोपी समास. मध्यम म्हणजे मधले पद, लोप होणे म्हणजे निघून जाणे, काढून टाकणे आणि दोन पद शेजारी येऊन बसणे, त्याला म्हणायचं मध्यम पदलोपी समास. जसं आपण म्हटलं कांदे पोहे, कांदे घालून तयार केलेले पोहे. हे कांदे आणि हे पोहे एकत्र येण्यासाठी हे मधले पाहुणे काढून दिले, म्हणजे लोप केले, निघून गेले आणि मग शब्द तयार झाला कांदे पोहे. मधले पद गायब होणे, निघून जाणे, त्याला म्हणायचं मध्यम पदलोपी समास. पुरणपोळी, पुरण घालून तयार केलेली पोळी, तेव्हा एकत्र आलं पुरणपोळी, मधले पद लोप केले. साखर भात, साखर घालून तयार केलेला भात, एवढे पद मधले गायब झाले. मावस भाऊ, मावशीचा मुलगा या नात्याने भाऊ, त्याचं नाव काय? मावस भाऊ. पाणीपुरी, पाणीपुरी खायला ये म्हणलं माय, पाणी घालून तयार केलेली पुरी, तिचं नाव काय? पाणीपुरी. कसा वाटला समास? अशीच नवनवीन माहिती हवी असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.